काल राहुरी भाजी मार्केटमध्ये सांगायला आलेल्या दोन शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांनी चांगलंच बदडलंय. देशांचा पोशिंदा असलेला शेतकरी एक तारखेपासून बेमुदत संपावर गेला असला तरी भाजीपाला व्यापारी चढ्या भावाने भाजीपाला विक्री करत आहेत. शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने संपावर गेलेला आहे, तरी जनतेने शेतकरी बांधवांना सहकार्य करावे या उद्देशाने शेतकरी भाजीपाला व्यापारी यांना सांगण्यासाठी गेला. त्याच्याशी हुज्जत घालत बाचाबाची करत वाद विकोपाला जात शेतकरी याला बदडण्यास सुरुवात केली. या झालेल्या प्रकारामुळे आलेले ग्राहक सैराभर पळत सुटले. कुणाला कोणाचा ताळमेळ लागेना. यामुळे शहरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले होतं. पण पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी हजर होत जमावाला पांगवत शहराचा श्वास मोकळा केला. परिस्थितीला नियंत्रणात आणत पुढील होणारा अनर्थ टाळण्यात यशस्वी ठरले. झालेल्या प्रकारामुळे शेतकरी बांधवांनी राहुरी बंदची हाक देत सर्व शेतकऱ्यांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केलंय. Minash Patekar, my news, Rahuri.